नमस्कार मंडळी, sworgkokanchaa या यूट्यूब चॅनलवर मी देवन आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी, काल जोरदार पाऊस पडला आणि आता आम्ही चाललो फोडीला शेतावर. मी काल चो पाऊस पडला तर चोंड बिंड फुगवलं नाही, आपण फोडीला तर जाऊया. चला चला मंडळी, जाऊया फोड करायला शेतावर. माझ्या पेट्रोल घेतलं आहे, मम्मी पुढं भाकरी घेतला नाही, पण पप्पांनी ट्रॅक्टर नेली नाही पहिलंच. मी आता शेळ्या बांधल्या, चरून आणल्या आणि फोडीला जातोय आता. चला जाऊया. कालच्या पावसानं बघा इकडं असं पाण्याने गेलं नाही. सो मंडळी, इकडे फायनली आपली हळद झाली. हे बघा, काल हळद लावून झाली. चला आपण जाऊया. हे बघा, काल सारणीला पाणी आलं होतं, आटलं परत. विहीर पण आज भरली, कालच्या पावसानं काल जोरातच पडला. विहीर आज भरली पावसानं. जाऊया. अशा असतात या रानातल्या पायवाटा. इकडचा निसर्ग बघा. हे बघा मंडळी, इथं फांदी पडली पाऊस वाऱ्याने. ती आताची नाही, ती गेल्या पाच दिवसाच्या अगोदर काहीतरी पाऊस आला होता तेव्हाची आहे. कारण वादळ पण भरपूर होतं. इथली पडली आंब्याची फांदी बघा. मंडळी, आमच्या इकडे गव्हाण आली, गव्हाण. या जाग्याला पण काहीतरी नावं असतात. आमच्याकडे ह्या सगळ्या मालाला गव्हाण म्हणतात. हा बघा. फायनली मंडळी, मी आता शेतावर पोचलोय आणि आता फोडीला सुरुवात केली नाही पप्पांनी. हे बघा, श्रीनंदा पण आलाय, सूरज पण आलाय. एक चोंडा तिकडनं फोडून घेतली नाही, आता इकडचा फोडायचा आहे. अजून भरपूर आहे, म्हणजे दुपारपर्यंत होईल, ते संध्याकाळ तरी जाईल. हे बघा मंडळी, सगळ्या कामात तर शेवडो असतोच पुढं. हे बघा, एकदम शेतातच बसलाय. सो मंडळी, आता आपण बघून येऊया कुठल्या कुठल्या दाढीमध्ये भात रुजले काय ते. म्हणजे दाढी केलेली आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या भात रुजलंय ते शेतातनं. चला बघून येऊ.
फायनली इकडे ह्या दाढीतनं भात रुजले, म्हणजे ह्याच्या बोटा एवढं तरी असेल. हे बघा, वरती जाऊन येऊया. तर हे सगळे आता दाढी येतील तेव्हा इकडे बेंदीला सुरू होतील, अजून मोठं होईल तेव्हा गवत. हे बघा मंडळी, इथे कोकम वगैरे जमा केलेले आहे. हे बघा मंडळी, कोकमीचे झाड खाली कोकम पडले. हे बघा, ते पावसामुळे ते हे झाले, खराब झाले, भरपूर साली पडले. आपण चांगलं बघूया. नाही आतून अशा किडी बिडी असू शकतात. हा बघा आमची शेती इकडं. अजून इकडनं हे ट्रॅक्टरने सगळे फोडून घ्यायचे. हे आमची इकडं एवढी शेत शेती. पाऊस आला तर चिखल होतो, म्हणजे ट्रॅक्टरच्या चाकामध्ये ते अडकते सगळी माती. ते आपले दोन चोंडे नांगरून झाले. हा बघा मंडळी, हा एक आणि हा एक झाले तर खरं, पण मंडळी अजून आठ चोंडे बाकी आहेत शेत नांगरायची. हा बघा इकडचे हा एक आणि हा एक, आणि तिकडे अजून दोन वर आहेत, आणि हा इथला एक, आणि आता मी आहे ता एक, आणि हा एक आणि हा एक, असे आठ चोंडे एकूण आहेत. आपल्याला संध्याकाळ होणार आहे वाटतं नांगरायला. हे बघा मम्मीने ते जे गवत असतं शेतामध्ये रुजलेलं ते निवडतायत का. आमच्याबरोबर पण डाल्याला माणसं असतात, जे एका एका माकडाकडे जातात शेतीची कामं करायला, त्याला म्हणतात डालं. हे बघा. सो मंडळी आता आपण खाली जाऊया, काम कुठले ते बघूया आणि करूया. चला. सो पहिले मंडळी बैलाने आम्ही नांगरायचो, आता नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे, कारण एवढी मोठी शेती बैलाने भरपूर दिवस जातील नांगरण्यासाठी, म्हणून ट्रॅक्टर घेतलेला आहे. हे बघा दोन नमुने आले.
हा बघा मंडळी, हा पालखीचा बादशाह श्रीनंद. श्रीनंद दाखव रे पालखी कशी नाचवतात. आता बघा, दाखव दाखव.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
अरे शाबाश, पालखीचा बादशाह. असे पालखी नाचवतात. म्हणजे असे आमच्या कोकणी का पोरांचे पण पोरांच्यात पण अशी कला असते. बघा मंडळी, अशीच नाचवतात ना पालखी. कमेंटमध्ये आवर्जून कळवा. हा बघा कसा वाटतोय. हे बघा मंडळी, इकडे हिरवेगार बाजार गवत आलंय. हे बघा, एकदम दिसायला पण एकदम भारी दिसतंय.
हाताला एक किक मारतो.
तर चला मंडळी, आपण आता खालती जाऊया. हे बघा, इकडनं पप्पा नांगरतायत. फायनली मी मंडळी शेतात आलोय आणि हे बघा अशा प्रकारे ट्रॅक्टर धरतात, सर्वात धरतात, पण पप्पा बघा कशा धरतात. ही जी शीर दिसते, हे बघा, ही जी मधला रा-, नांगर असतो जो ट्रॅक्टरचा, अर्धा पाल इकडचा इकडे ठेवायचा असतो. तर काही जण अशी तिकडचा न ठेवता इकडे धरतात. म्हणजे अशा पप्पा नांगरतात, अशा प्रकारे व्यवस्थित तरी नांगरता येतं. हे बघा, बघा एक फाल इकडच्या साईडला ठेवायलाच लागतो, तरच व्यवस्थित नांगरता येतं. हा बघा मंडळी, आता ही शीर दिसते इथे अशा प्रकारे. आता बघा इकडे अर्धा फाल इकडं आणि अर्धा फाल इकडं नांगरलेलं असतं, तिकडे फाल अर्धा ठेवायचाच असतो. सगळं ठेवलं नाही कुठं कुठं राहतं नांगरायचं. हे बघा, मम्मी आणि एवढ्या शेत त्या कुठं मोठं मोठं इथे गवत आहे ते काढतायत.
तू पण चालू
मम्मी आहे, आई आहे, ते आमच्यासोबत असतात ते पण आहेत. फायनली मंडळी आपले हे शेत नांगरून झालं आहे बघा कंप्लीट. आता दुसऱ्या शेतात
तर ह्या शेतात ना
काय माहीत.
आहेत ना.
सो मंडळी सकाळच्या न्याहारीच्या जेवणाची सुट्टी झाली आता. हे बघा जेवायला सगळी बसली. आज बघूया स्पेशल काय आहे जेवण्यासाठी. सो मंडळी भाजी आहे, कोलिम आणि आंब्याचं फळ आणि भेंडा. या मंडळी जेवायला या. आता आपली फायनली न्याहारीचे जेवण झालंय. आता आपण जाऊया शेतात ट्रॅक्टर धरायला. चला. सो मंडळी पाऊस येतोय असं वाटतंय, कारण मला बाला आहे बघा,
थोया थोय फुलात फुलात थोय फुलं फुलं थोया हा लाकडी आहे
मला बाला आहे. आता हा तिसरा आपण घेतला बा नांगरायला. आणि पावसासारखं पण वातावरण केलं नाही.
बारीक फुलात
हे बघा.
पण मग.
सो फायनली मंडळी ट्रॅक्टर चालवायला भेटलं. मंडळी श्रीनंद गेला, कॅमेरा पकडणारा गेला ट्रॅक्टर चालवायला. हे बघा आमच्या कोकणची कला अशी असते, कष्टकरी शेतकरी. आपला कॅमेरामॅन. हा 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 शबाश. मंडळी अशी खरी कोकणात खरी असते मजा ट्रॅक्टर चालवण्याची. हा बघा, दम लागला काय?
मग
इकडे बघ, दम लागला काय?
मग
लागलं काय झालं सांग, काय झालं सांग?
ट्रॅक्टर धरला,
हा
ट्रॅक्टर धरायला मिळला.
अजून इकडे बघ, दम लागला?
मग असलं ना
फायनली म्हणजे मंडळी आम्ही दोघांनी ट्रॅक्टर चालवलं, होय ना?
होय
कसं वाटलं?
बारीक.
मंडळी अशी पाठून माती उकरते. मंडळी मंडळी मी आताच घरी आलो आणि पाऊस पण भरपूर आहे, व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. हा बघा मंडळी, पाऊस पण खूप आहे, कारण माझ्याकडे कॅमेरा वगैरे काय नाही, फक्त मोबाईलच होता. हा बघा पाऊस पण भरपूर आहे. सो असो हा व्हिडिओ कसा झाला काय मला माहीत नाही, पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कसा वाटला व्हिडिओ ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. यावं कोकण आपलंच कोकण. Tata bye bye.